Geo Marathi, ते धडक ते धडक.
खानापूर आटपाडी मतदारसंघाचे उभरते आणि धडाकेबाज युवा नेतृत्व माननीय संभाजी शेठ पाटील यांचे बंधुतुल्य मित्र माननीय अजित दादा चव्हाण यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय संभाजी शेठ पाटील मित्र परिवार, खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघ.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
बाजारातल्या भेसळयुक्त आणि हानिकारक रिफाईंड तेलाला करा आता बाय बाय, कारण आपल्या परिसरात तयार होत आहे शेंगदाणा, खोबरे, सूर्यफूल, करडई आणि तिळासह अन्य वस्तूंपासून बनलेलं लाकडी घाण्यातील ताजं, नैसर्गिक आणि शुद्ध तेल. चला तर मग पॉवर पॅक ब्रँडच्या पारंपरिकरित्या बनलेल्या लाकडी घाण्यातल्या नैसर्गिक तेलापासून पदार्थ बनवून दसरा आणि दिवाळीचा आनंद द्विगुणित करूया. आरोग्य आणि चवीशी आता तडजोड सोडा आणि रिफाईंड तेलापेक्षा कमी प्रमाणात लागणारं नैसर्गिक तेल भरपूर खा आणि सुंदर व्हा. अधिक माहितीसाठी 8007019243 या क्रमांकावर संपर्क करा.
टेंभूच्या श्रेयवादावरून विट्यातील राजकीय वातावरण टाईट झालंय. खासदार संजय काका आणि वैभवदादा गट तर दुसरीकडे बाबर गट रस्त्यावर उतरलाय. आपापल्या नेत्याला श्रेय देण्यासाठी दोन्ही बाजूकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. एकीकडे राष्ट्रवादीचे वैभवदादा पाटील खासदार समर्थक शंकर नाना मोहिते तसेच आमदार पडळकर समर्थक पंकज भैया दबडे यांच्यासह कार्यकर्त्यांनी जोरदार जल्लोष केलाय. तर दुसरीकडे विरोधी गटाच्या जल्लोषानंतर सुहास भैयांनी पाटील गटावर टीकास्त्र सोडलंय. टेंभू योजनेच्या सुधारित प्रशासकीय मान्यतेच्या विषयावरून कालपासून खासदार संजय काका आणि आमदार बाबर समर्थकांमध्ये जोरदार सोशल वॉर सुरू झाला आहे. खासदार संजय काका पाटील यांनी काल बुधवारी सोशल मीडियाच्या माध्यमातून याबाबत माहिती देत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांसोबत बैठक झाली असून आज गुरुवारी टेंभू योजनेच्या विस्ताराला मान्यता मिळणार असल्याचे स्पष्ट केले. तर उद्याचा दिवस हा जिल्ह्यासाठी ऐतिहासिक दिवस असेल अशी भावना व्यक्त केली. यानंतर काही काळातच आमदार अनिल भाऊ बाबर यांनी देखील प्रसिद्धी पत्रक जाहीर करून आणि मुख्यमंत्र्यांकडे केलेल्या मागणीचा दाखला देत आपल्या सततच्या पाठपुराव्याला यश मिळून आज गुरुवारी टेंभू योजनेच्या विस्ताराला मान्यता मिळणार असल्याचे स्पष्ट केले.
खऱ्या अर्थाने दोन्ही नेत्यांच्या या भूमिकेनंतर पुन्हा एकदा मोठा श्रेयवाद सुरू झाला. त्यानुसार आज सायंकाळी होणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीदरम्यान आणि टेंभूच्या विस्तारित योजनेला मान्यता मिळण्यापूर्वीच विट्यात राजकीय वातावरण टाईट झाले. आमदार पुत्र सुहास भैया बाबर यांच्यासह कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात जल्लोषासाठी मोठी गर्दी केली. यानंतर मात्र राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष वैभवदादा पाटील यांच्यासह खासदार संजय काका पाटील समर्थक शंकर नाना मोहिते यांनी यंत्रणा लावली. यावेळी वैभवदादा पाटील, खासदार समर्थक शंकर नाना मोहिते तसेच आमदार पडळकर समर्थक पंकज भैया दबडे यांच्यासह कार्यकर्त्यांनी देखील छत्रपती शिवाजी महाराज चौकात मोठी गर्दी केली. अशा प्रकारे 15 मिनिटांच्या कालावधीत दोन्ही गटाच्या शेकडो कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात गर्दी करत जोरदार घोषणाबाजी केली. प्रथम वैभवदादा पाटील, खासदार समर्थक शंकर नाना मोहिते यांच्यासह कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतषबाजी करत पेढे चारून आनंदोत्सव साजरा केला. यावेळी जोरदार घोषणाबाजी करून परिसर दणाणून सोडला. तर दुसरीकडे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुहास भैया बाबर यांच्या उपस्थितीत अनिल भाऊ बाबर समर्थकांनी फटाक्यांची आतषबाजी करत साखर वाटून जल्लोष केला. यावेळी सुहास भैयांनी पाटील गटावर जोरदार टीकास्त्र देखील सोडले.
मतदारसंघाच्या दृष्टीनं आणि ह्या मतदारसंघातल्या तमाम शेतकऱ्यांच्या दृष्टीनं आज अतिशय महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी घडते. टेंभू योजनेच्या 6व्या टप्प्याच्या प्रशासकीय मान्यतेचा प्रश्न आज या ठिकाणी निकाली निघतोय. मंत्रिमंडळाची बैठक आता या ठिकाणी सुरू झाली आणि या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये 6व्या टप्प्याच्या मान्यतेसाठी या ठिकाणी प्रस्ताव आहे आणि तो आता मंजूर होतोय. जवळपास 7,500 कोटीच्या खर्चास त्या ठिकाणी मान्यता मिळणार आहे. आणि खऱ्या अर्थानं मी त्या कुटुंबातला एक सदस्य म्हणून नव्हे तर अनिल भाऊंचा कार्यकर्ता म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो, जे स्वप्न, दिव्य स्वप्न अनिल भाऊंनी पाहिलं होतं आणि खऱ्या अर्थानं जगले होते, म्हणजे अख्खं आयुष्य त्यांनी कुटुंबावरती सुद्धा कधी त्या ठिकाणी वेळ दिला नाही, पण अख्खं आयुष्य ह्या मतदारसंघातल्या शेतकऱ्यांना पाणी मिळावं यासाठी जी योजना त्यांनी मांडली त्या योजनेचं स्वप्न आज त्या ठिकाणी पूर्ण होते. या मतदारसंघामध्ये जवळपास 80% योजना अनिल भाऊंच्या काळामध्ये त्यांच्या ताकदीने त्या ठिकाणी पूर्ण झालेल्या आहे. आणि उर्वरित भाग जो होता जवळपास 35 गावांचा त्या ठिकाणी वंचित जी गावं होती, ज्या गावांना टेंभू योजनेचं पाणी मिळत नव्हतं, अशा 35 गावांचा ह्या मतदारसंघातल्या काही गावं मानखटावमधली पण त्या ठिकाणी आहेत, त्यांचा सगळ्यांचा समावेश होऊन तासगाव तालुक्यातली काही गावं आहेत त्या सगळ्यांचा समावेश होऊन आता त्या ठिकाणी ही 6वा टप्पा आज प्रशासकीय मान्यता होते. खऱ्या अर्थानं अनिल भाऊंनी जे स्वप्न बघितलं होतं, ते जे स्वप्न जगले होते ते अख्खं त्यांच्या आयुष्याचं एक ध्येय त्या ठिकाणी ते पूर्ण होते. याचा सगळ्यांचा आनंद आम्हाला मतदारसंघाचे अनिल भाऊंचे कार्यकर्ते म्हणून, त्या मतदारसंघातला शेतकरी म्हणून आम्हाला निश्चितपणे याचा खूप मोठा अभिमान आणि आनंद या ठिकाणी झाला आहे. मी या वेळेला तमाम मतदारसंघातल्या जनतेच्या वतीनं आपले मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री आणि जलसंपदा मंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, या सर्वांचं मनापासून आम्ही मतदारसंघाच्या वतीने या ठिकाणी त्यांचा आभार मानतो. आम्ही त्यांच्या आयुष्यभर ऋणी राहू, कारण जो दुष्काळी भाग आम्ही पाचवीला आमच्या मतदारसंघाला पुजला होता तो त्यांनी आज निश्चितपणे पुसून टाकलाय. आज त्याची प्रशासकीय मान्यता होऊन लवकरात लवकर त्याचं काम होऊन त्या उर्वरित 25 गावांना त्या ठिकाणी टेंभूचं पाणी मिळेल, यात आता कुठलीही शक्यता आता अडचण राहिलेली नाही. याच्यासारखं आनंदाचा क्षण या मतदारसंघासाठी आणि या शेतकऱ्यांसाठी निश्चितपणे नसेल. आम्ही ह्या सगळ्यांच्या वतीनं आम्ही या सर्वांचं या सरकारचं या ठिकाणी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. ज्यांनी या योजनेची चेष्टा केली होती, जे योजनेला हे दिव्य स्वप्न म्हणत होते, अशी मंडळी सुद्धा आज या ठिकाणी आनंदात सामील झालेत. त्यांनी सुद्धा फटाके वाजवलेत, म्हणजे विरोधकांनी सुद्धा फटाके वाजवून आनंद व्यक्त केलाय. त्यांनी सुद्धा अनिल भाऊंच्या कामावर शिक्कामोर्तब केले, निश्चितपणे योजनेचे काम झाले. हो, आणि मला असं वाटतं की निश्चितपणे एवढं मोठं प्रचंड काम त्या ठिकाणी झाले, याचं श्रेय सुद्धा आज ह्या लोकांनी अनिल भाऊ दिले. ते सगळ्यांचा मी मनापासून आभार मानतो. तुम्ही सुद्धा आमच्या आनंदात सामील झाला, तुम्ही सुद्धा फटाके वाजवले, याबद्दल सर्वांचा मनापासून मी आभार मानतो.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, ST स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.